साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलूकरांच्या हृदयात असलेले हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सुनील कुलकर्णी यांच्या 59व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर अरविंद बोराडे, राजन केवारे, राजेश गुप्ता, शेख मुनीर, मोहम्मद इलियास आणि Ram Sonawane. नाशिक येथे तपोवन परिसरात कुंभमेळ्याच्या तयारीसाठी वृक्षतोड होत नाही तर तोडण्यात आलेले वृक्ष अन्य ठिकाणी स्थलांतरित करण्यात येत असल्यामुळे आपणही प्रथम याबाबत नाराजी व्यक्त केली होती. परंतु जागा तर हवी आहे, मग झाडे एका जागेवरून दुसरीकडे स्थलांतरित केली जात आहेत, यावर कोणीही राजकारण करणे योग्य नाही, असे मत जगद्गुरू नरेंद्र महाराज यांनी व्यक्त केले. कुंभ हा महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा विषय आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच मंत्री गिरीश महाजन हे कुंभमेळा यशस्वी करून दाखवतील याबाबत मला पूर्ण विश्वास आहे, असे मत नानीज पीठाचे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्र महाराज यांनी गुरुवार 4 डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले. दत्त जयंतीनिमित्त मराठवाड्यातील पाथरी तालुक्यातील उपपीठ माऊली माहेर या सिमूरगव्हाण येथे त्यांच्या प्रवचन व विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत नरेंद्र महाराज बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की सरकार विरुद्ध गैरसमज पसरवले जात आहेत. साधू संतांना जागा मिळण्यासाठी आणि कुंभाच्या व्यवस्थेसाठी काही बदल आवश्यक आहेत, परंतु जागा हवीच तर झाडे एका जागेवरून दुसरीकडे स्थलांतर केली जात असताना राजकारण करणे योग्य नाही. कुंभमेळा सुरू असताना नाशिक शहरातील रस्ते व मूलभूत सुविधा सुधारण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी सरकारकडे केली आहे. पत्रकारांनी भाजप सरकारच्या काळात मुस्लिम द्वेष वाढत असल्याचे निदर्शनास आणून दिल्यानंतर ते म्हणाले की भाजप हिंदूवादी पक्ष आहे हे खरे, पण मी प्रवक्ता नाही. भाजपच्या काळात मुस्लिम द्वेष पसरला हा गैरसमज आहे. भाजपच्या काळात मोठ्या प्रमाणात दंगली झाल्या नाही.
त्यापूर्वीच्या काळात किती दंगली, किती बॉम्बस्फोट झाले हे देश जाणतो. दिल्लीचा बॉम्बस्फोट वगळला तर देशात शांतता राहिली आहे. धर्मांतर विषयावर उपाय सुचवताना नरेंद्र महाराज म्हणाले की इंग्रजी माध्यम शाळांना सरकारने निधी द्यावा आणि वेद व विज्ञानावर आधारित इंग्रजी शाळा सुरू कराव्यात. गरिबाचे मुलेही इंग्रजी शिकली पाहिजेत. स्पर्धात्मक युगात संस्कृतीसह आधुनिक भाषेचे ज्ञान आवश्यक असल्याचे सद्गुरू नरेंद्र महाराजांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. विविध उपक्रम राबवित असताना महाराष्ट्रात 53 ॲम्ब्युलन्स असून 24 तास विनामूल्य सेवा मागील 15 वर्षापासून बजावण्यात येत आहे. आतापर्यंत 27,000 रुग्णाचे प्राण या सेवेमुळे वाचविण्यात आले आहेत. तसेच शासकीय महाविद्यालयातून नवीन डॉक्टर घडविण्यासाठी त्यांच्या अभ्यासाला पूरक असे मरणोत्तर देह मिळावेत म्हणून 165 देह उपलब्ध करून देण्यात आले आहेत. संपूर्ण राज्यात रक्ताची गरज लक्षात घेऊन आतापर्यंत 1,36,272 रक्ताच्या बॉटल शासनाला उपलब्ध करून दिल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. याशिवाय इतर उपक्रम राबविण्यात येत असल्याबद्दल सविस्तर माहिती त्यांनी पत्रकारांना दिली. दत्त जयंतीनिमित्त माऊली माहेर सिमूरगव्हाण येथे हजारो भाविकांनी हजेरी लावली आहे. भारत विश्वगुरू होणे गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया नरेंद्र महाराज यांनी यावेळी बोलताना दिली.
सुविधा आहेत तिथल्या, त्या होणं गरजेच्या आहेत आणि त्या होत आहेत. आता सुरू झालेलं आहे काम. कुंभमेळा तसा जवळ आलेला आहे, त्यामुळे स्पीड घेणं गरजेचं आहे. मेन म्हणजे रस्ते झाले पाहिजे. आज नाशिकमध्ये परिस्थिती अशी आहे की आत्ताच एवढ्या रस्त्याची अडचण निर्माण झाली, त्या पर्यायी रस्ते काढणं गरजेचं आहे, कारण प्रचंड गर्दी होईल. काही कोटींमध्ये नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये लोक येणार आणि ते आल्यानंतर त्यांची जी व्यवस्था आहे ती पहिला म्हणजे रस्ता, हा रस्ता होणं गरजेचं आहे. त्यानंतर साधू संतांना मुबलक जागा उपलब्ध करून दिली पाहिजे. आम्ही साधू संत तिथे येतो ते वेगळ्या उद्देशाने येतो, धर्माचं जागरण करणे, संस्कृतीचं जागरण करणे, तिथे अन्नदान होत असतं, वेगळ्या प्रकारच्या सेवा केल्या जातात. कुंभमेळ्याचा उद्देश काय असतो? 12 वर्षानंतर कुंभमेळा होतो. तर आमच्या संस्कृतीमध्ये असं सांगितलं आहे की संपूर्ण आमचे जे 33 कोटी देव असतात हे जलाधिवास करतात. ज्यावेळी आपण प्राणप्रतिष्ठा करतो त्यावेळी त्या मूर्तीतला जलाधिवास, धान्यधिवास केला जातो. तसं देव जलाधिवास करत असतात आणि तो जलाधिवास करत असल्यामुळे त्या देवाच्या सहवासामध्ये राहण्यासाठी आम्ही साधू संत तिथे जातो, आमचे आखाडे येतात तिथे आणि आम्ही तिथे जातो आणि सेवा करत असतो. तिथे अन्नदानाची सेवा होत असते, आरोग्याची सेवा होत असते, वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा तिथे केल्या जातात आणि धर्माचं जागरण होतो. कारण धर्म जागृत झाला तरच देश टिकणार आहे. आपली भारतीय संस्कृती जगभर पसरली तरच जगामध्ये शांतता येणार आहे. भारत हा विश्वगुरू होणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी आपली जी संस्कृती आहे, ही संस्कृतीचं आव्हान सगळीकडे व्हायला पाहिजे, तर हे कुंभमेळ्यांसारखे गोष्टी होणं आवश्यक आहे.